बुच्चन पाहत का? बुच्चन पाहत.
हम्म?
येडं फोन बुच्चन पाहत का? येडं फोन बुच्चन पाहत का?
हा.
द्या 5 रुपये, मी देतो.
कोणाचं आहे? माझंच पडेल असेल.
दुसरे असे पण दुसरे मग सापडे.
अरे, रब्बल पाहिजे होतं इथलं रे.
अशी 5 रुपये द्या, मी देतो.
माझ्याकडे नाही 5 रुपये. या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट. या सर्वांनी लाईव्हला पटापट, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तुमना बता की.
Good morning, sorry sorry, good evening सभी दोस्तों को. <laughs> लाइव को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. खुश आमदीन, नमस्ते, वालेकुम सलाम, जय माता दी. लाइक को लाइक कर दीजिए, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. राधे राधे सभी दोस्तों को. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें, कमेंट करो भैया. और हमारी यूट्यूब फैमिली में आपका स्वागत है. या अपने सभी दोस्तों का मैं तहे दिल से स्वागत करता हूँ. मैं आपका प्यारा दोस्त दिलीप. तो जल्दी शामिल हो जाइए हमारे यूट्यूब फैमिली में और अपनी ही यूट्यूब फैमिली समझो.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करिए और कमेंट करिए फटाफट फटाफट. तो फटाफट फटाफट लाइक करो, कमेंट करो भैया. और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करिए धड़ाधड़. और स्वागत है आपका यूट्यूब फैमिली में और अपना ही यूट्यूब फैमिली समझो और आ जाओ हमारे. तर सर्वांचं स्वागत आहे यूट्यूब फॅमिलीमध्ये. तर या सर्वांनी यूट्यूब फॅमिलीमध्ये सामील व्हा आणि खरंच सर्वांचं स्वागत करतोय मी मनापासून आणि शुभ शुभ संध्या सर्वांना. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. फटाफट फटाफट कमेंट करा, लाईव्हला लाईक. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें जल्दी. लाइक करो फटाफट, कमेंट करो यार, जल्दी जल्दी लाइव को लाइक करें, कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. लाईक करो पटापट पटापट. वाह, नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार नमस्कार. मी बरा आहे वहिनी साहेब. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. <laughs> Thank you वहिनी साहेब लाईक केल्याबद्दल. झाला का चहा पाणी सर्वांचा?
नमस्कार दीपक भैया, नमस्कार. कैसे हो दीपक आहे भैया? जय हिंद, जय भारत सर. नमस्ते नमस्ते. हो का? तो कैसे हो दीपक भैया, क्या करते हो सर आप? जय हिंद सर. मैं आपको तहे दिल से स्वागत करता हूँ सर लाइव में. Hello hello friends. हो, झाला ना चहा पाणी. नमस्कार सर, नमस्कार. तर कसे आहात दीपक दादा तुम्ही? स्वागत आहे लाईव्हमध्ये. जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा. तर काय करता सर आजकाल तुम्ही? म्हणजे आर्मीमध्ये आहे काय सर बा? हो का सर? ठीक आहे. <laughs> काय होतं सर, एखाद्या वेळेस सुरुवातीला हिंदी बोलावं लागतं, मग काय आहे ना मराठी. हो का? मुंबईमध्ये राहतात का सर? <laughs> राम राम दादा, राम राम. स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. दीपक सर, खरं खूप खूप अभिनंदन सर तुमचं बरं का. कारण की आमच्या जालन्यामध्ये पण जयस्वाल होते, जयस्वाल कंपनी बऱ्याचे म्हणजे अंधविद्यालयामध्ये. हो हो, झाले ना. Thank you sir, thank you. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा आणि तुमचं पण स्वागत आहे यूट्यूब फॅमिलीमध्ये आपल्या. सर्वांना नमस्कार दीपक सर म्हणतात. जय श्रीराम दादा, जय श्रीराम. हो का दादा? ओके ओके, गाणे बोलतोय. हो हो, करा हो सर, करा सर सबस्क्राईब.
कृपया शेअर करा म्हणते दीपक सर. कृपया लाईक करा म्हणते दीपक सर. ओ गीत गाता चल के साथे गुनगुनाता चलो, गीत गाता चल के साथे गुनगुनाता चल, बंधु रे अपने हसाती तेरे हर घड़ी हर पल, गीत गाता चल के साथे गुनगुनाता चल ओ. Thank you वहिनी साहेब. मी जालना महाराष्ट्रामध्ये राहतो दादा. Thank you, thank you. मी जालन्याला राहतो दीपक दादा. Thank you, thank you. हो हो, महाराष्ट्र जालना. हो, गीत गाता चल के साथ गुनगुनाता चल. हो हो हो, जालना जालना जाल्या. दादा, असं कसं बोलता हो सर तुम्ही? अहो तुमचं स्वागत आहे आणि खरंच मी खोटा मला thank you, thank you. मला मराठी पण बोलले चालेल सर, बिंदास. <laughs> आपण मित्र झालो खरं दादा आजपासून. मला खूप आनंद वाटतोय. हो का? <laughs> का बरं? सर, आपण चांगले इंटरेस्टिंग इंटेलिजंट दिसतात बरं का सर, खरंच. तर मी ना माझं ब्रेलमधून शिक्षण झालेलं आहे दादा, खरं म्हटलं तर. ब्रेल लिपीमधून मुंबईला ब्रेल लिपीचं म्हणजे ब्रेल लिपीचं ज्ञान आहे वरळी CPS म्हणून. तर आपण मुंबईला कुठं राहतात दीपक दादा? कारण की तिथं ब्रेल लिपीचे पुस्तकं छापले जातात खरं म्हटलं तर. तर सर्वांनी या लाईव्हमध्ये पटापट.
तर ब्रेल लिपीचे पुस्तके असतात बरेच. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. मला असंच माहिती आहे ब्रेल लिपीचे पुस्तक असते म्हणून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट. दोन लोक ICC वरती कमेंट करा पटापट पटापट, लाईव्हला लाईक करा.
पाय दिसते का का?
लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. अरे ऐसा कैसे करते भाई, मराठी बोला तो नहीं, हिंदी बोला तो ऐसा. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, शेयर करो. बाय बाय सभी को.